नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूरमधील एका ज्वलंत विषयावर आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. लातूर लातूरातील विद्यार्थी विद्यार्थिनी पुण्यामध्ये शिकण्यासाठी जात असतात. अनेक मुलं मुली पुण्यामध्ये विवि विविध शाखेमध्ये शिक्षण घेत असतात. लातूरातील एक तरुणी भाग्यश्री सुडे ही शिक्षण घेत असताना तिचे अपहरण करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. याचे पडसाद लातूरमध्ये उमटलेले होते. लातूरमध्ये काल सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला न्याय मोर्चा, कॅन्डल मार्च असे नाव देण्यात आले होते. या मोर्चामध्ये विविध राजकीय पक्षांचे नेते मंडळी, आमदार, खासदार उपस्थित होते. लोकसभेचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे, काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यासह भाजपाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, काँग्रेसचे आमदार अमित भैया देशमुख, धीरज देशमुख, माजी महापौर विक्रम गोजमगुंडे यांच्यासह अनेक नेते मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. लातूरच्या लेकीला न्याय मिळावा अशी मागणी या मोर्चे मोर्चामध्ये करण्यात आली. उत्तम प्रतिसाद या मोर्चाला मिळाला. या मोर्चावर आधारित हा व्हिडिओ आहे. आमच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे अशा पाट्या घेऊन यामध्ये तरुणी मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चाला अभूतपूर्व असा प्रचंड प्रतिसाद मिळाला. आमदार अमित भैया देशमुख, संभाजी पाटील निलंगेकर, आंबे आमदार अभिमन्यू पवार यांच्यासह अनेक नेते मंडळी, विद्यार्थी मोठ्या संख्येने या मोर्चेमध्ये सहभागी झाले होते. विक्रांत गोजमगुंडे यांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला. टाऊन हॉलमधून काढण्यात आलेल्या आलेला हा मोर्चा छत्रपती शिवाजी चौक मार्गे परत छत्रपती शिवाजी मार्गावरून फिरून परत डॉक्टर आंबेडकर शिव पार्क म्हणजे टाऊन हॉलमध्ये विसर्जित झाला.
भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांच्यावर जो अत्याचार झाला आणि क्रूर हत्या त्यांची झाली, या विरोधामध्ये आज आपण सारेच लातूर येथे एकत्रित झालेले आहोत. मी माझे स्नेही सूर्यकांत सुडे, सुडे कुटुंबीय यांच्या दुःखात सहभागी आहे आणि आपण सारेच या दुःखद प्रसंगी काय आता होईल, कसं होईल याची चिंता आपल्या सगळ्यांच्या ध्यानीमनी आहे. सरकारने याची नोंद घेतली आहे, सरकार पावलं उचलत आहे. सूर्यकांत सुडे किंवा सुडे कुटुंबीय यांच्या भावना जर आपण समजून घेतल्या तर त्यांच्या भावना ह्या आहेत की हे घडायलाच नको होतं. आणि मग या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का, मुली सुरक्षित आहेत का, हा देखील प्रश्न आपल्या हृदयाला स्पर्श करतो. सत्ता कोणाचीही असो, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचीच ही कर्तव्य आहे की आपला समाज हा सुरक्षित असला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ज्याला आपण दुर्बल घटक असं मानतो तो दुर्बल घटक अधिक सुरक्षित असला पाहिजे. या देशामध्ये अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या, दिल्लीमध्ये, हैदराबादमध्ये, कोपर्डीमध्ये, पुण्यामध्ये.
आणि जे कायदे आपल्याला करणं आवश्यक आहे त्याची चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे. म्हणजे अशी असं कृत्य एखाद्याने केलं तर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणी आज आपण करतोय. पण त्याचा कायदा सुद्धा महाराष्ट्र सरकारनं पारित केला पाहिजे, ही अपेक्षा आज या सभेमध्ये मला व्यक्त करावीशी वाटते. पुण्यामध्ये हे घडलं. लातूर आणि पुणे हे नातं काही आजचं नाही आहे. गेल्या अनेक दशकापासून आपल्या भागातून उच्च शिक्षणासाठी मुलं मुली पुण्याला जात असत आणि आज भीती आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. भाग्यश्री सुडे यांच्या बाबतीत हे घडलं. अगदी त्याच हरंगुळ गावातील ज्या इतर मुली आहेत त्यांच्या पालकांनी त्यांच्या मुलीला परत बोलावून घेतलं, नको शिक्षण, जे असेल ते इथंच करू. आणि म्हणून ही जी असुरक्षिततेची भावना आहे याला आपण कसं दूर करणार आहोत हा महत्वाचा प्रश्न आहे. बांधवांना न्यायाची जी अपेक्षा आहे, सखोल चौकशी ही झाली पाहिजे आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आमचा यलम समाज हा लातूरमध्येच आहे विशेषतः, हा काही पुण्या मुंबईमध्ये नाही किंवा नागपूर संभाजीनगरमध्ये नाही. यलम समाजाचं जे प्राबल्य आहे समाजाचं महाराष्ट्रामध्ये ते लातूरमध्येच आहे. आणि मग माझी अशी मागणी आहे की महाराष्ट्र सरकार जे फास्ट ट्रॅक कोर्ट गठीत करत आहे ते लातूरमध्ये स्थापन झालं पाहिजे. आणि हे जे कोर्ट स्थापन करण्याची घोषणा शासनाने दिलेली आहे याचे जे न्यायाधीश असतील त्या न्यायाधीशाची सुद्धा नियुक्ती ही आठ दिवसामध्ये झाली पाहिजे, अशी देखील मला या निमित्तानं आपल्याकडे विनंती करावीशी वाटते.
याच्यामध्ये लातूर म्हणून आम्ही सारे लोकप्रतिनिधी एक आहोत. याच्यामध्ये कुठलंही राजकारण होणार नाही, कोणी करणार नाही आणि लातूरच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सारेच समाज बांधवांबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या लढ्यामध्ये त्यांच्या समवेत आहोत. हे देखील मला इथं विनम्रपणे आपल्या पुढे मांडावंसं वाटतं.
त्यानंतर आपल्या जे तिन्ही माननीय आमदार महोदय आहेत त्यांना आपल्या महिलांच्या वतीनं निवेदन देण्यात येत आहे. आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्याकडे देण्यात येणार आहेत आणि त्यानंतर दोन मिनिटाची स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पित केली जाणार आहे. त्यानंतरच आपण सगळ्यांनी बाहेर पडायचंय. कुणीही आपली जागा सोडू नये आणि उठू नये. सगळ्यांनी खाली थांबावं. सगळ्या पुरुष आमच्या बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी बाजूला व्हावं. फक्त महिला प्रतिनिधी या ठिकाणी निवेदन देतील. फक्त तीन लोकप्रतिनिधींना निवेदन द्यावं आणि सगळ्यांनी थोडंसं बाजूला थांबावं. फक्त महिलांना पुढे राहू द्या. सगळे पुरुष मंडळी मागे या, फक्त महिलांना थांबू द्या. आता आज लातूरमध्ये हजारो लातूरकर आणि समाज बांधवांनी मिळून एकत्रित येऊन न्याय मोर्चा आयोजित केलेला होता. यामध्ये विविध संघटना, विविध संस्था, विविध पक्ष आणि विविध स्तरातील लातूरकरांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येकाची एवढीच मागणी होती की ज्या निर्घृणपणे भाग्यश्री सुडेचं अपहरण करून खून करण्यात आला, मृत्यूपूर्वी तिच्यासाठी खड्डा खोदून ठेवण्यात आला आणि पुन्हा तिला त्या ठिकाणी पुरण्यापूर्वी जाळण्यात आलं, हे सगळं अमानुषपणे हे सगळं कृत्य घडलेलं आहे. त्यामुळं हा अपहरण आणि खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक व्हावी आणि चार्जशीट दाखल करत असताना त्यामध्ये कुठलीही पळवाट राहता कामा नये आणि एक वर्षाच्या आत या खटल्याचा निकाल लागावा, या प्रमुख मागण्यासाठी सर्व लातूरकर येथे एकत्रित आले होते. अनेक लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये पाठिंबा दर्शविला आणि या गोष्टींवरती अंमलबजावणी नाही झाली तर भविष्यातही रस्त्यावरती समाज उतरल्याशिवाय राहणार नाही.
Madhyam Vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा.